हाय, नमस्कार. मराठी सखीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बघा, इथे झेंडावंदनची तयारी चालू आहे. तर आपण इथं झेंडावंदन करणार आहोत. तर सगळ्या यूट्यूब फॅमिलीला 26 जानेवारीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मस्त बघा, इथं झेंडा लावलेला आहे. इथं सोसायटीमध्ये, पुण्यामध्ये आलेले आहे. तर सोसायटीमध्ये हे कार्यक्रम चालू आहे झेंडावंदनचा. बघा, खूप छान अशी मस्त रांगोळी वगैरे काढलेली आहे. तयारी छान झालेली आहे. हाय, नमस्कार. मराठी सखीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आता 26 जानेवारीचा कार्यक्रम चालू झालेला आहे इथं सोसायटीमध्ये, शेवाळीवाडीमध्ये. बघा, छान मस्त भाषण चालू झालेलं आहे.
सावधान! परेड! विश्राम! परेड! सावधान! परेड! एक साथ आगे चलेंगे, आगे चल, एक।
अभी हमको दे
परेड! बावड़े फॉरवर्ड! एक, दो।
आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय नमस्तुते नम.
विश्राम!
Let us all stand together to salute our tricolor and sing the national anthem.
Bharat भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उच्छल वंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग, तव शुभ आशिष तव शुभ आशिष मागे, गाए तव शुभ गाथा. जय जय मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय जय जय
Guard salute नीचे, salute नीचे.
भारत माता की
जय.
Guard विश्राम. गार्ड सावधान. गार्ड दाहिने बाएं. गार्ड आगे चल.
Thank you so much. Forward, so that we can start the event.
मी जास्त वेळ घेणार नाही आपला, तरी देखील मला आता म्हणजे थोडे दुःख वाटतंय की काही लोक अजून बाल्कनीतनं बघतायत. एक दिवस तरी सुट्टीचा केला नाही पाहिजे. संडे आपण नेहमीच एन्जॉय करतो. दुःख आहे म्हणजे ते थोडंफार. ठीक आहे, मी जास्त काही बोलणार नाही आता. सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा. आपलं 75 हा सगळ्यांना सगळं बरंच काही माहिती आहे. सध्या मीडियावर बरंच काही गोष्टी चाललेल्या आहेत. संबंध आपल्या सोसायटी, कोऑपरेटिव्ह किंवा आपण जिकडे राहतो त्याच्याशी कुठेतरी आपण त्याची सांगड घातली गेली पाहिजे. दोन महत्वाची प्रिन्सिपल्स आहेत, एक युनिटी इन डायव्हर्सिटी आणि डेमोक्रेसी. या दोन गोष्टी जर तुम्ही त्याच्यातनं साध्य केल्या, डायव्हर्सिटी कुठलं एक स्पेसिफिक रिलिजन किंवा कास्ट किंवा कुठला एखादं म्हणजे डायव्हर्सिटीने आपण सगळ्यांचे सण आणि जे काही आपण म्हणू फेस्टिवल्स, ते सगळे एकत्र साजरे करणं हे आपली डायव्हर्सिटी आहे. सगळे वेगवेगळे लँग्वेजेस, ते नॉर्थचं आहे, साऊथचं आहे किंवा हे काही नाही आहे, आपण एकत्र राहतोय. आपण एक ही गोष्ट केली पाहिजे, कारण संजय आपले आहेत इकडे, अल्बर्ट आहेत, हे प्रयत्न करतायत की सगळ्या कस्टमरना एकत्र आणून इकडे रेसिडेंट आहेत त्यांना एक लाईव्हली आपली एक कॉम्प्लेक्स करू म्हणून प्रयत्न करतायत. त्याच्याबरोबर हे सपोर्ट देखील करतायत यांना. तर माझी ही एक विनंती आहे की याच्या पुढे पण आपण भेटत राहू. त्या दृष्टीने मी संजय आहेत त्यांना मी काहीतरी पावलं उचलायला सांगेन की आपण कसं काही भेटायचं, काय करायचं या गोष्टीवरती. आणि डेमोक्रेसी, डेमोक्रेसी म्हणजे सगळ्यांना माहिती आहे डेमोक्रेसी काय आहे ते. मी त्याच्यावरती काही जास्त भाष्य करणार नाही आणि जास्त वेळ न घेता तुम्ही सगळे आलात इकडे, त्याबद्दल मी आभार सगळ्यांचे आणि एवढं सांगून मी आपली रजा घेतो. एकदा जोरात बोला, भारत माता की. अजून एकदा, भारत माता की, भारत माता की. Thank you.
Dhananjay Raskar. म्हणून राहायला येऊन 1-2 महिने झालेले आहेत. तुम्ही मॅनेजमेंट आहे, FM आहे, आम्ही इथं राहणारे गृहस्थ आहोत. आमची एक अपेक्षा आहे अशी की आम्हाला कॉर्पोरेशनचं पाणी किंवा जीवनावश्यक लागणारी गॅसची पाईपलाईन याच्यासाठी तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करावे. आमचे जेवढे रेसिडेंट आहे त्या सगळ्यांच्या सह्या वगैरे घेऊन MNGLला अर्ज वगैरे करता येईल का, याच्यासाठी तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करावे. अशा जीवनावश्यक ज्या गरजा आहेत आमच्या, त्या पूर्ण करण्यासाठी तुम्ही आम्हाला सहकार्य करावे आणि ह्यासाठी आम्हाला एकत्र आणावे. तसेच आजच्या दिवसाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
साहेबांनी जे काही सांगितलं, मी आजच्या दिवसाचं औचित्य साधून काही बोलणार नव्हतो, पण यांनी विषय काढला म्हणून मी बोलतो आहे. आम्ही त्या गोष्टीने प्रयत्न करतो आहोत, पाईपलाईन मध्ये आहेत आमच्या गोष्टी. आणि याच्यावरती मी संजय साहेबांना पण सांगणार आहे की प्रत्येक टॉवरचे काही 4 किंवा 5 रिप्रेझेंटेशन किंवा जास्तीत जास्त 6 प्रत्येक टॉवरचे, त्यांना आपण मंथली एकदा मी स्वतः येईन इकडे आणि आपण भेटू आणि त्या पद्धतीने आपण काही सजेशन्स असतील तुमचे, काही फीडबॅक्स असतील, कारण काय असतं की काही.